अवघ्या सोळा धावांची आवश्यकता. संदीप गोलंदाजी मार्ककडे पाहायला मिळत आहेत. लवकरच गोलंदाज पहिला बॉल ते घुटणे टेकले होते, परंतु इथे.
नमस्कार, मी संती साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मी चाललो आहे तळेरेला, म्हणजे तळ्याला चाललो आहे आणि त्या ठिकाणी आमदार चषक चालू झाला आहे या वर्षीचा, म्हणजे दोन हजार पंचवीसचा. तर आमदार चषक ही क्रिकेट स्पर्धा आपण बघायला चाललो आहे तळेरे येथे आणि त्या ठिकाणी जाऊन आपण कशा प्रकारे ही स्पर्धा या वर्षीची साजरी होती ती बघूया आणि त्या ठिकाणी जाऊन आपण संपूर्ण माहिती घेऊया. आता मी चाललो आहे तळेरे, तालुका Kankavali, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी क्रिकेटचा सामना बघायला.
तिसरं चार चेंडूचा खेळ समाप्त होतोय. दोन गड्यांच्या मोबदल्यात बावीस धावसंख्या. हा मात्र चेंडू पाहूया, यष्टीरक्षक चूक करतोय आणि चेंडू मात्र सीमारेषा पार जातोय. चौकार चार धावांसाठी. धावसंख्येत चार धावे भर पडते. चार धावे धावसंख्या पुढे सरकतो.
तर आता आपण पोचलो आहे तळेरे येथे आणि या ठिकाणी ग्राउंडवरती आता स्पर्धा चालू झाली.
नौका गोलंदाज नारायण सज्ज होईल. वैयक्तिक कोट्यातील पहिले षटक क्रमांक पाहायला भेटते. चार चेंडूचा खेळ समाप्त होतोय.
इकडे आनंद घेतात भरपूर
धावसंख्या चौतीस धावा दोन गड्यांच्या मोबदल्यात. पुढे चेंडू सुंदर फटका पाहायला भेटतोय.
आणि खरोखर सिक्स मारला,
चेंडू सीमा रेषा पार. येस, षटकार, सहा धावा.
षटकार षटकार.
येस डीजे. पहिला चेंडू पहिल्या चेंडूचा खेळ समाप्त होतोय.
आणि ही स्पर्धा दिलीपभाई तळेकर, तालुका अध्यक्ष Kankavali यांच्या वाढदिवसानिमित्त सहा जानेवारी त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित आहे, आमदार चषक.
आता मात्र सज्ज होईल स्ट्रायकिंग एंडला देवेंद्र. सामना करण्यासाठी सज्ज होतोय गोलंदाज सोनू कानडे. दुसरा चेंडू घेऊन सुंदर फटका पाहायला भेटतोय. पाहूया झेलबाजी नामी संधी आणि सुंदर रनिंग झेल पाहायला भेटतोय आणि फलंदाज बाद होऊन माघारी परततोय.
आणि कॅच घेतले, सुंदर कॅच.
एक मोठा फटका मारला होता देवेंद्रने. आता मात्र डगआउटचा तिसरा शिकार ठरतोय. ब्राह्मणदेव कला क्रीडा मंडळ रघुचीवाडी आयोजित भव्य दिव्य अशा क्रीडा स्पर्धा आणि या स्पर्धेतील पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील तिसरा सामना आपल्या समोर जो पाहायला भेटला, यशोदा वॉरियर्स कुडाळ संघ आणि प्रतिस्पर्धी संघ होता तो म्हणजे विन्सन वाघजी संघ. प्रथमतः फलंदाजी करताना विन्सन वाघजी संघाने मात्र सत्तेचाळीस धावा बनवल्या आणि अठ्ठेचाळीस धावांचं आव्हान प्रतिस्पर्धी कुडाळ संघासमोर ठेवलंय. या स्पर्धेतील खास आकर्षण मध्ये भली भव्य दिव्य चषक आपल्याला पाहायला भेटते, तसेच रोख रक्कम आपल्याला देखील पाहायला भेटेल. तसेच या स्पर्धेचं खास आकर्षण म्हणजे सन्मान्य श्री नामदार नितेशजी राणे चषक म्हणून या स्पर्धेकडे देखील पाहिले जाते आणि महत्वाचे संघ देखील आपल्याला पाहायला भेटतात. कुडाळ तालुक्यातील एक नामवंत संघ असेल, ज्या संघातून सोनू कानडे सारखा खेळाडू पाहायला भेटतोय.
अंकुश बांबार्डेकर सारखा खेळाडू पाहायला भेटतोय आणि प्रतिस्पर्धी संघाकडून गोविंद फाले असो, दर्पण आचरेकर आचरा संघाकडून प्रतिनिधित्व करताना दिसतोय. आकाश मसूरकर ज्याने एक मोठी फटकेबाजी केली या जे सामन्यामध्ये तो देखील पाहायला भेटतोय. तसेच अमोल कांगणे मॅन फ्रॉम साखरपा रत्नागिरीचा खेळाडू पाहायला भेटेल. तसेच Devgad तालुक्यातील फायटर जेट केतन तिर्लोटकर देखील पाहायला भेटतोय. या स्पर्धेतील या पहिल्या दिवशी स्टार कास्ट खेळाडू आपल्याला पाहायला भेटत आहेत. यानंतर समालोचन करतील या Sindhudurg जिल्ह्यातील एक छोटा पॅकेज बडा धमाका प्रसाद सळके. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद तेजस. टॉससाठी याची विनंती असेल, रामेश्वर आचरा विनंती असेल टॉससाठी. आपण पाहतोय श्री ब्राह्मणदेव कला क्रीडा मंडळ तळेरे रघुचीवाडी आयोजित भव्य ओराम क्रिकेट स्पर्धा नामदार चषक दोन हजार पंचवीस. तळेरे गावामध्ये रंगलेली ही भव्य दिव्य टेनिस बॉल क्रिकेट ची ही मोठी स्पर्धा आपण पाहतोय. पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील तिसऱ्या क्रमांकाचा सामना एक महत्वपूर्ण सामना रंगतोय. एका बाजूने यशदा वॉरियर्स कुडाळ जो खास कुडाळ तालुक्यामधून दाखल झाला या तळेरे गावामध्ये खेळण्यासाठी आणि दुसऱ्या बाजूने Kankavali तालुक्यातील एक मातब्बर संघ विंचंग वागदे क्रिकेट संघ असा सामना पाहायला मिळतोय. प्रथम बॅटिंग करताना विंचंग वागदे क्रिकेट संघ करतोय सत्तेचाळीस धावा, अठ्ठेचाळीस धावांचं आव्हान ठेवले गेले विजयासाठी यशदा वॉरियर्स कुडाळ क्रिकेट संघासमोरच्या यशदा वॉरियर्स कुडाळ क्रिकेट संघाने मागच्या मॅच मध्ये पंच्याहत्तर धावा
षटकार पहिल्याच बॉलला फेकून दिले. स्क्वेअर बाउंड्री लाईनच्या बाहेर सहा धावा. षटकार येतोय डीजे.
सहा या धावसंख्येवर वैयक्तिक अकाउंट देखील ओपन केले, सांघिक अकाउंट देखील ओपन केले.
आणि सुंदर अशी ट्रॉफी आहे बघा, भव्य दिव्य अशी, जवळपास साडेतीन फूट ट्रॉफी आहे.
बॅटर सोनू कानडे Sindhudurg टेनिस क्रिकेट मधील अजून एक नामांकित खेळाडू आपण पाहतोय. याही वेळेस स्वीप केलाय, घुटना टेक फटका पाहायला मिळालाय.
अजून एक षटकार,
चेंडू पुन्हा एकदा सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी आलाय.
दोन बॉलात दोन षटकार.
बॅक टू बॅक दुसरा षटकार. ठीक आहे.
सीमारेषा पार पार पाठवायचं आणि चांगला चेंडू असेल तर चेंडूला सन्मान द्यायचा असा मत इरादा पाहायला भेटतोय दर्पण आचरेकराचा.
एक नंबर.
कारण अक्षय पांचाचे दोन खराब चेंडू, त्या खराब चेंडूवर दोन मोठे फटके पाहायला भेटले दर्पण आचरेकराच्या बॅट मधून. पुन्हा एकदा
ह्याच्यात काय
मोठा फटका पाहूया, झेलबादची नामी संधी असेल. नो मॅच लँड चेंडू ट्रॅव्हल होतोय.
आला
अंतिम क्षणी सुंदर प्रयत्न होता केतन तिर्लोटकरचा, मात्र चेंडू होतो सीमारेषा पार, चौकार, चार धावा. यस डीजे.
सेव्हन्टी सेव्हन रॅक
चेंडू सीमारेषा पार जातोय चार धावांशी. धावसंख्या मात्र पुढे सरसावते. धावसंख्या पाहायला भेटते बावीस धावा. षटक क्रमांक चालू आहे तुम्ही दुसरं अमोल कांगणे यांचं पुन्हा एकदा सज्ज होतील पंचांच्या डाव्या बाजूने मारा करण्यासाठी.
सुंदर चेंडू पाहिला तर बॅट्समॅन बॉलचा कुठलाही संपर्क नव्हता. जेव्हा चेंडू मोठा फटका पाहूयात, चेंडू क्षेत्राशी केतन येतोय, तो डान्सिंग आउटफील्ड पाहायला भेटतोय आणि चेंडू मात्र अंतिम क्षणी सीमा रेषा पार, चौकार, चार धावा. Yes D J,
D J D J J
thank you thank you D J. धावसंख्या पाहायला भेटते प्रगतीपथावर त्रेसष्ट धावा.
गेला त्या अक्षय कशा प्रकारे गोल फलंदाजी करेल या मॅच मध्ये याकडे देखील लक्ष असेल सर्वांचं. फुलटॉस फुलटॉस आणि या फुलटॉसला पाठवलंय अक्षय पांचाच्या बॅट मध्ये आलाय षटकार. सहा धावांचा हा धमाका. ठीक आहे, आणि पाच सुतार लवकरात लवकर चेंडू आतमध्ये टाका, विनंती असेल.
आणि इकडे बघा मॅच चालू आहे आणि इकडे जय ढेकणे यांनी सगळ्यांसाठी थंडाची गाडी लावलेली आहे. काय काय इकडे?
सोड्यामध्ये आहे
हां
षटक क्रमांक दुसरा मंदार हा गोलंदाज सज्ज होतोय
लेमन, ऑरेंज, ब्लूबेरी,
हां
गोलंदाजीसाठी.
जिरा मसाला, Coca Cola, fruit beer, pineapple, पुदिना, लिंबू सरबत, कोकम सरबत, आवळा सरबत,
पहिला बॉल फ्लिक करण्याचा प्रयत्न होता,
हां
पाच एक सोडा.
पंचांकडे ते स्टंप अपील केले गेले गेले तोपर्यंत एक
ते तीन दिवस असणार ना? उद्या पण असणार ना? उद्या परवा
हो, उद्या दोन दिवस असणार.
धाव इथे कंप्लीट होते.
हो.
लेग बायच्या स्वरूपात ही धाव काढली गेले.
फायनलपर्यंत असतील तिकडेच.
पहिला बॉल सुपर फटका खेळायचा प्रयत्न होता, परंतु बॅटरवर संपर्क इथे होऊ शकला नाही. चेंडू जातोय विकेट किपरकडे, निर्धाव चेंडू पाहायला मिळालाय. पॉवर प्लेचे षटक आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये पाहूया किती धावसंख्या इथे असली गे जाते या दुसऱ्या षटकामध्ये. पहिलं षटक खूप चांगलं ठरलं होतं विन्सम क्रिकेट टीमसाठी, परंतु राकेश चव्हाण हे बॅटर इथे बाद झाल्यानंतर थोडासा दबाव असेल. परंतु स्ट्रायकिंग एंडवर आलाय नकार ओमकार गोलतकर हा बॅटर आहे स्ट्रायकिंग एंडला. ओमकार गोलतकर एक संयमी बॅटर, तंत्रशुद्ध फलंदाज म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. तो ओमकार आपण पाहतोय स्ट्रायकिंग एंडला विन्सम क्रिकेट संघाचा हा आघाडीचा फलंदाज. त्याच्या बॅटमध्ये एकेरी दुहेरी धावा काढण्याची देखील ताकद आहे. टॉस आला इथे सन्माननीय दिलीप भाई तळेकर यांच्या शुभ हस्ते टॉस पाहायला मिळाला. एका बाजूने ब्राह्मणदेव रघुचीवाडी तळेरे हा संघ, दुसऱ्या बाजूने रामेश्वर आचरा क्रिकेट संघ आणि टॉस जिंकला ब्राह्मणदेव रघुचीवाडी तळेरे क्रिकेट टीमने. दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण मॅच कडे वळूया. सुंदर फटका पाहायला मिळाला फलंदाज गौरव सडेकरच्या बॅटमधून. एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून फटका पाहायला मिळाला. जोपर्यंत क्षेत्ररक्षक जातोय, चेंडू अडवतोय, तोपर्यंत दोन धावा इथे कंप्लीट केले गेलेत.
पुढचा चेंडू साडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, टप्पा खाल्यानंतर थोडासा बाहेर जाणारा चेंडू, बॅट अँड बॉलचा संपर्क नाही, चेंडू जातोय थेट विकेट किपरकडे, निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय.
पोरं आपलेच आहेत,
धावसंख्या बत्तीस या आकड्यावर जाऊन पोहोचली आहे.
उद्या इथे वारगाव जेव जेव त्यात जेव घरी गेलो, जेव गेलो टोंकरने गेलो.
षटक क्रमांक दोन ची समाप्ती, दोन षटकांच्या समाप्तीनंतर बत्तीस धावा. विनंती असेल रघुचीवाडी क्रिकेट संघ सर्व खेळाडूंना आपला कर्णधार आपली वाट पाहतोय, आपण लवकर लवकर डगआउट कडे या.
हा ते घरा घेते
ठीक आहे,
एका लागून झाला ना की ह्या ओपन झाला.
हा ते मी नुकच म्हणत होतोय.
आता ऊन येतात लागून तसा झाला ना, त्याका लागूनच कर. म्हणजे एक टीम तिकडे बस, एक टीम इकडे बस.
चल ना
हा एक टीम इकडे बस, एक टीम इकडे बस खेळणारी. ओपन करूया आणि तसा मारूया तिकडे, एक मारूया मारूया
धन्यवाद देते.
मारूचा
एक मारूया तिकडे.
थर्टी टू बत्तीस ही धावसंख्या आपण स्कोर कार्डवर पाहतोय. अवघ्या सोळा धावांची आवश्यकता. संदीप गोलंदाजी मार्ककडे पाहायला मिळत आहेत. लवकरच ते गोलंदाज, पहिला बॉल ते घुटणे टेकले होते परंतु इथे फटका पाहायला मिळाला नाही. पहिल्या चेंडू इथे निर्धाव गणला गेल्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ककडे ते वळतायत. गोलंदाज संदीप विल्सन वन विकेट संघ थोडासा बॅकफुटवर आता
राऊंड टाकलास की
सर्कल मारून घे, सर्कल आउट होतो.
पाहायला मिळतोय. कमी धावसंख्या झाली, त्यानंतर पहिल्या षटकामध्ये थोडंसं महागडं षटक ठरलं. तब्बल चोवीस धावा इथे खर्च केल्या गेल्या. खास करून या मॅच मध्ये सोनू कांद्रे याचा शो आपण पाहिला, अतिशय दस्ता बॅटिंग या मॅच मध्ये, परंतु या ओव्हरमध्ये पाहिले पहिले दोन चेंडूचे निर्धाव टाकले आहेत संदीप यांनी. खूप चांगली गोलंदाजी आपण पाहतोय. पहिल्या दोन चेंडूवर प्रतिस्पर्धी संघाच्या आघाडीचा फलंदाज समोर अतिशय चांगली खेळी त्याने पहिल्या ओव्हरमध्ये केली, परंतु तिसऱ्या षटकातील पहिले दोन चेंडू निर्धाव टाकण्यामध्ये ते यश प्राप्त केलंय गोलंदाज संदीप यांनी. साकूट टप्प्याचा चेंडू यावेळेस शटामुखचा फटका पाहायला मिळालाय. चेंडू स्क्वेअर लेग बॉर्डर लाईनच्या बाहेर सहा धावांसाठी षटकार फलंदाज सोनू कांद्रेच्या बॅट वर आलाय. अजून एक धमाकेदार शानदार दमदार षटकार.
जुनं बॉल का जुनं बॉल का जुनं बॉल का
यस ठीक आहे.
दिलान दिलान हे दिलान दिलान.
विजय आज
काय जा मी म्हटलं माडी की काय देवा
टाक माडी माडी ती
धन्यवाद डीजे. खूप चांगलं सुगम संगीत, खूप चांगले साऊंड सिस्टीम आपण पाहतोय या स्पर्धेसाठी.
माडी मग पिऊ काय
षटकार पाहायला मिळालाय. सहा धावांचा धमाका आपण पाहतोय सोनू यांच्या बॅट मधून.
सपू काय
पुन्हा एकदा सोनू सज्ज आहे सेकंड एंडला. फुलटॉस आणि पुन्हा एकदा फुलटॉसला पाठवलंय फायनल बाउंड्रीच्या बाहेर सहा धावांसाठी षटकार.
सिक्स.
सोनू कांद्रेच्या बॅटमधून अजून एक सहा धावांचा धमाका आलाय. धावसंख्या चव्वेचाळीस धावा, अवघ्या चार धावांची असेल आवश्यकता यशोदा वॉरियर्स कुडाळ क्रिकेट संघाला. तो संघ जिंकेल तो थेट शेवटच्या सामन्यासाठी क्वालिफाय होणार आहे.
ह्या कसला बटन हा?
आणि पराभूत संघाला अजून एक संधी असेल या
रोटेशन
हा
स्पर्धेमध्ये.
रोटेट होतं
आणि ह्या मागे
मागे पुढे.
अवघ्या चार धावांची आवश्यकता आपण पाहतोय. सन्माननीय दिलीपभाई तळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त ही क्रिकेटची स्पर्धा. यावेळेस फुलटॉस चेंडू मिड विकेटला चॅलेंजिंग आउटफील्ड आणि त्यामध्ये क्षेत्ररक्षण करण्यामध्ये थोडीशी अडचण आली, त्याचमुळे चेंडू गेला सीमारेषा पलीकडे चार धावांसाठी चौकार पाहायला मिळाला.
चौकात
चार धावांनी ते विजयी ठरतोय या मॅच मध्ये खऱ्या अर्थाने सोनू मोठे फटके आवश्यक, कमीत कमी तीन षटकार ते बॅटिंग करणाऱ्या टीमला या मॅच मध्ये आता मारावे लागतील उर्वरित.
सपले होय थांबवा.
स्ट्राईक एंडला सज्ज होतोय बबलू, नॉन स्ट्राईक एंडला आहे अक्षय पांचाळ.
हरला कोण? लाल कोण ना? वारगेवाडीची मॅच असते ना यांच्याबरोबर.
आणि इथे चेंडू बहुधा वाईड गणला गेलाय. धाव काढण्याचा प्रयत्न रनआउटच्या स्वरूपात गडी इथे बाद होतोय, परंतु इथे स्ट्राईक आले अक्षय पांचाळ या बॅटरकडे. जो बॅटर गौरव मैदानाच्या आत दाखल होतोय बॅटिंगसाठी. शेवटचे चार बॉल बाकी, आता एकोणवीस धावांची गरज असेल. अक्षय पांचाळ, चार चेंडू एकोणवीस धावा. स्ट्राईक एंडला सज्ज होतोय अक्षय पांचाळ यावेळेस अलॉंग विथ the carpet ती जमिनीच्या साहाय्याने ट्रॅव्हल करतोय. चेंडू मिड विकेटला, क्षेत्ररक्षक एक धाव कंप्लीट झाले. थोडंसं खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळाले. दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण. विजयासाठी तीन बॉलचा खेळ बाकी आहे, सतरा धावांची आवश्यकता. तीन चेंडू आणि सतरा धावा, तीनही षटकार अक्षय पांचाळच्या बॅटमधून अपेक्षित असतील बॅटिंग करणाऱ्या संघासाठी. अक्षय पांचाळ सज्ज झाला स्ट्रायकिंग एंडला, सोडून दिलाय. पंचांचा वाईड बॉलचा इशारा येतोय. एक्स्ट्रा चेंडू पाहायला मिळाला. ऑफस्टिकच्या बराचसा बाहेर, नियमांचं.